बीडच्या परळीतील व्यापारी महादेव मुंडे खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्याची मागणी करत मुंडे कुटुंबियांनी काल बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधून भेटीत काय घडले याची माहिती दिली. त्या म्हणाल्या, पोलीस अधीक्षकांनी आरोपींना लवकरच अटक करण्याचे आश्वासन दिले, मात्र त्यांनी निश्चित वेळ सांगू शकले नाहीत. मी मात्र 10 दिवस वाट पाहणार, त्यानंतर बीडमध्ये उपोषणाला बसेन. यानंतर एकतर आरोपीला अटक होईल, नाहीतर माझा मृतदेह बीडमधून जाईल, असा निवारणीचा इशारा Dnyaneshwari Munde यांनी प्रशासनाला दिलाय.
हां, पोलीस SP सरांनी आश्वासन दिलं की आम्ही आरोपी पकडूतच, पण 10 दिवसात पकडूत असं काही त्यांचं म्हणजे त्यांनी दिवस दिले नाहीत. ते म्हणले 5 बी दिवसात पकडू किंवा उद्या उद्या पण होऊ शकतं किंवा परवा पण होऊ शकतं, असं काही नाही. तुम्ही जर म्हणताल 10 दिवसातच पकडा आणि 8च दिवसात पकडा, तर असं काही त्यांनी निष्कर्ष दिला नाही एकदम की आम्ही ह्याच दिवशी पकडू म्हणून. पण जोपर्यंत आरोपी सापडत नाही तर माझ्या माहितीच तर मी अमर उपोषणाला ठामच आहे.
पण तुम्ही 10 दिवसाचा एक अल्टिमेट दिलं होतं पोलीस अधिकाऱ्यांना की 10 दिवसात आरोपी नाही पकडले तर आम्ही उपोषणाला बसणार. मग या तुम्ही ठाम आहोत?
हां, मला जर फॉलो नाही देत राहिले आणि मला जर आरोपी नाही सांगितले तर मी ठामच राहणार आहे.
मात्र ताई, 15 महिने झाले तरी अद्यापही पोलीस वेळच मागते. नेमकं हे काय सुरू आहे आणि तुम्हाला पोलिसांवरती विश्वास आहे का? आता SP सरांनी जे सांगितलं त्याच्यावरती तुमचं समाधान झालंय का?
माझं तर परळी पोलिसावर आणि ते तर विश्वासच नव्हता. मी दुपारी पण तुम्हाला सांगितलं होतं की माझा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही, माझा आहे ते SP सरांवर विश्वास आहे. आणि SP सरांनी मला दिलासा दिला आहे की तुझे ताई मी आरोपी अटक करून देणारच, मी जेवढे होईल तेवढे प्रयत्न करणार, प्रयत्न हेच आमचं हे म्हणले आणि तुमचे आरोपी आम्ही अटक करूनच देऊत म्हणले.
मात्र ताई, आज तुम्ही SPची भेट घेतली, त्या अगोदर DYSPची देखील भेट घेतली होती. 15 दिवस झालं DYSPकडे तपास आहे. काय त्यांनी केलंय असं सांगितलं का तुम्हाला? नाही का तुम्हाला माहिती मिळते का हे तपासाच्या संदर्भात काय?
नाही, इतक्या 12 दिवस तर नव्हती माहिती मिळाली, पण रात्री जेव्हा बाईट झाली त्यावेळेस भावाला फॉलो दिलता चोरमुले सरांनी. पण आता SP sir म्हणले खुद माझ्याकडे यायचं म्हणले, आणि कोणत्या टायमिंगला कोणता फॉलो पाहिजे ते मी तुम्हाला सांगेल म्हणले.
काय काय तपासात आलं?
आता विश्वास वाटतो का, न्याय मिळेल असं वाटतंय का?
हां,
आणि एकंदरीत आशा पल्लवी झाली का?
थोडीशी आशा वाढली, कारण सरांना जे बोलणं झालं सरांशी, सरांनी इतका दिलासा दिला की आरोपी न्याय भेटणार म्हणजे भेटणार, 100% भेटणार म्हणून.
गेल्या 16-15 महिन्यापासून आपण न्यायासाठी आपण रस्त्यावर फिरतात, लेकरबाळ घेऊन फिरतात, आधी पोलीस अधिकारी भेटले, कसं वाटतं म्हणजे काय?
म्हणजे इतक्या दिवस तर एक बी अधिकारी इतका आश्वासनदायक आम्हाला बोललाच नाही, एक पण अधिकारी नाही. हे बोलले SP sir बोलले, इतकं त्यांनी दिलासा दिला की म्हणले ताई आरोपी अटक म्हणजे अटक करणार, ती आमची ड्युटीच आहे, आम्ही करणारच म्हणले. जितकं होईल तेवढे चोरमुले सरांवर पण विश्वास ठेवा म्हणले आणि ते जितका तपास करतील ते दुसरं कुणीच करू शकणार नाही म्हणले.
हे आश्वासन आहे म्हणले माझं.
तुमची जी मागणी होती SIT आणि CID बाबतीत, ह्याच्या बाबतीत काय बोलणं झालंय का?
नाही, ह्याच्यातूनच आपण आरोपी अटक करू म्हणले ना. मग SIT CID माझी तर मागणीच आहे मुख्यमंत्र्यांना ते की मला SIT CID द्या. मी बघणार आहे ना, 10 दिवस तर म्हणलंच आहे ना, मी बघणार आहे हे काय काय तपास करते ते. नंतर मी उपोषणाला बसलेच तर SIT CIDची मागणी करणारच आहे.
मग 10 दिवसानंतर तुम्ही उपोषणाला कुठे बसणार आहात आणि उपोषणावरती ठाम आहात का?
आज.
का तर 15 महिने तुम्ही वाट पाहिली मात्र न्याय मिळाला नाही.
हां,
आता 10 दिवस वाट पाहून जर नाही न्याय मिळाला तर पुढचं पाऊल कसं असेल?
नाही, मी उपोषणावर तर ठामच आहे. मला काही पण झालं तरी उपोषण करायचं आहे. मी दुपारी पण सांगितलं आहे, एकतर मी तरी आरोपी तरी होतील, नाही तर माझी डेड बॉडी तरी या बीडमधून जाईल. माझ्या नवऱ्याचे नाही मला आरोपी सापडले तर.
ताई, आता जी भेट झाली त्याच्यामध्ये प्रमुख मागणी काय काय केली, चर्चेदरम्यान काय झाला विषय?
त्यांनी पूर्ण म्हणजे कुणा कुणा कसा तपास केला, काय केलं, ते जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना पण बोलले, त्यांनी पूर्ण माहिती दिली की असा आम्ही तपास केलेला आहे. मग आता परळीतून अंबाजोगाईला काहीतरी थोडंसं प्रगती झाली आहे ह्याच्यामध्ये, मग अजून फॉलो देत राहा आणि तुम्ही पण फॉलो करत राहा म्हणले.